नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पाठीवरची सुंदर अशी डिझाईन, जी अतिशय सोपी, छान आणि आकर्षक आहे. कोणत्याही साडीवरती उठूनच दिसेल अशी डिझाईन आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्त तुमचा वेळ न घेता छानशा व्हिडिओला छान अशी आपण सुरुवात करूया.
हे बघा, आपण पाठीचा भाग क्लिअर करून घेतलेला आहे, पायपिंग करून घेतलेली आहे, पाठीला पट्टी लावून घेतलेली, टक्स मारून घेतलेले. आपली जी घडी आहे ते साडेआठची आहे, त्याच्यासाठी आपण शोल्डर आणि मोंडा पण पाचचा घेतलेला आहे, गळा उंची घेतलेली दहाची, गळा रुंदी घेतली वरती सव्वा दोन, खाली अडीच अशी आपण गळा रुंदी घेऊन आणि छान असा गोल आकार दिलाय. त्याच्यानंतर घ्यायचा आहे खडू आणि त्याला सुद्धा असा एका साईडने आपल्याला असा आकार द्यायचा आहे. बघा, याप्रमाणे आपण आकार देणार आहे. फक्त असा आकार देऊन घ्यायचा आहे, जो खडूने पेनाने तुम्ही कशानेही देऊ शकता. हे बघा, आपला आकार देऊन तयार झाला. त्याच्यानंतर आपण दोन बाय दोनचे असे चौकोन कापून घेतलेले आहेत कॉन्ट्रास्ट कलरचे. त्याचा असा त्रिकोण आपल्याला बनवायचा आहे. बघा, असा डबल आपण त्रिकोण बनवला, एकदा असा बनवून परत एकदा त्याला असं करायचं आहे आणि हे घ्यायचे आपल्याला शिवून. हे असे खूप सारे आपण त्रिकोण बनवून घेणार आहे. अतिशय सुंदर असा आपण आकार देणार आहे. हे बघा, भरपूर सारे आपण त्रिकोण बनवून घेतले आणि ते आपल्याला असे जी रेषा आपण आखली त्याच्यावरती असे लावून घ्यायचे. बघा, याप्रमाणे आपण हे लावून घेणार आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाश असं हे ठेवून आणि एक एक करून आणि ती शिवून घ्यायची आपल्याला. बघा, आपले सगळे त्रिकोण लावून झाले. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये सांगितलंय मी, तर त्याप्रमाणे तुम्ही ते त्रिकोण लावून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला एक लेस लावून घ्यायची. तर बघू शकता आपण कोणती लेस लावणार आता, जी आपल्याला छान वाटते ती लेस आपण लावून घ्यायची आहे. ही रेड कलरची जी लेस आहे ती आपण घेतली आणि ती आपल्याला अशी ठेवायची आहे आणि अशी शिवून घ्यायची. बघा, याला आपण शिलाई मारून घेणार आहे लगेच. ती आपण कट करून घेऊ जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी आणि व्यवस्थित अशी आपल्याला ती म्हणजे शिवता येईल. बघा, याप्रमाणे ती ठेवायची आणि खाली एक साईडने थोडीशी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे काय होईल तिथे ती लेस गळायला सुरुवात होत नाही, म्हणून ती फोल्ड केली आणि तिथून आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची. आता ही बघा, आपली लेस लावून पूर्ण तयार झालेली आहे. आपला सुंदर असा गळा पण तयार झालेला आहे. बघा, सुंदर असे आपण लटकन पण बनवले कॉन्ट्रास्ट कलरचे. जी लेस आपण तिथे वापरली रेड कलरची तीच आपण लटकनला सुद्धा वापरलेली आहे, त्याच्यामुळे आपले लटकन अतिशय सुंदर असे दिसत आहे. आता काय करायचं, वरतून खाली अडीच इंच हे मोजून घ्यायचंय, दोघं साईडने सारखे पॉईंट टाकून घ्यायचे आणि तिथे आपल्याला ते लटकन लावून घ्यायचे, नॉट लावून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, ह्याप्रमाणे आपल्याला नॉट ठेवून आणि ते लावायचे. मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबून द्या, म्हणजे तुम्हाला असे रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील.
बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण त्याचप्रमाणे जिथे आपण पॉईंट टाकला तिथे नॉट ठेवून आणि जॉईन करून घेणार आहे. त्याचबरोबर आपला सुंदर असा गळा तयार होणार आहे मैत्रिणींनो. बघा, आपले लटकन लावून तयार झाले आणि ते आपण आता बांधून बघू, म्हणजे कसे कसे दिसतात ते आपल्याला समजेल. बघा, सुंदर अशी डिझाईन आपली झाली तयार.
मैत्रिणींनो, कशी वाटली आपली आजची ब्लाऊजची डिझाईन? अतिशय सोपी आणि सुंदर. तुम्हाला मी सांगितलंय सोप्या पद्धतीमध्ये ब्लाऊजची डिझाईन कशी बनवायची ते. व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.